विद्यार्थी मित्रांनो, प्रचंड बुद्धिमत्ता असणारे, समाजासाठी अनेक प्रकारचा त्याग करणारे, दलित समाजाला हक्क मिळवून देणारे, महाडचा सत्याग्रह करणारे, काळाराम मंदिर प्रवेशासाठी झटणारे, मनुस्मृती या ग्रंथाचे दहन करणारे, शेतकऱ्यांचे कैवारी असणारे, गोलमेज परिषद गाजवणारे, पुणे करार करणारे, महिलांसाठी कार्य करणारे, असे कितीतरी महान कार्य करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांनी शालेय शिक्षण घेण्यासाठी खूप कष्ट सोसले. वर्गाच्या बाहेर बसून त्यांनी अभ्यास केला व आपलं शिक्षण ते पूर्ण करत राहिले. भारतीयांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मोलाचा मंत्र त्यांनी दिला. एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक नावाचे वृत्तपत्र त्यांनी सुरू केले. विद्यार्थी मित्रांनो, बाबासाहेब अठरा अठरा तास अभ्यास करायचे. त्यामुळेच तर त्यांनी आपल्या भारताचे संविधान इतक्या चांगल्या प्रकारे लिहिले. त्यांनी खूप साऱ्या पदव्या मिळवल्या. जवळजवळ पस्तीस एक पदव्या त्यांनी मिळवल्या. रामजी मालोजी सकपाळ व भीमाबाई हे त्यांचे आईवडील. रामजी सकपाळ यांचे बाबासाहेब हे चौदावे अपत्य होते. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये भीमरावांचे नाव सातारा येथील प्राथमिक शाळेत नोंदवले गेले. डिसेंबर अठराशे शहाण्णवमध्ये भीमाबाईचे म्हणजे बाबासाहेबांच्या आईचे मस्तकशूळाने निधन झाले. पुढे सात नोव्हेंबर एकोणीसशेमध्ये भीमरावांचे नाव सातारा येथील सरकारी माध्यमिक शाळा सातारा हायस्कूल या शाळेत त्यांच्या वडिलांनी घातले. शाळेत बाबासाहेबांचे आंबवडेकर बदलून आंबेडकर असे नाव ठेवण्यात आले. नोव्हेंबर एकोणीसशे चारमध्ये भीमराव इंग्रजी चौथीची परीक्षा पास झाल्यानंतर डिसेंबर एकोणीसशे चारमध्ये त्यांच्या वडिलांनी बाबासाहेबांचे नाव एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये दाखल केले. जानेवारी एकोणीसशे सातमध्ये भीमराव मॅट्रिकची परीक्षा पास झाले. अस्पृश्य समाजातील मॅट्रिक उत्तीर्ण झालेले ते पहिले विद्यार्थी होते. भीमरावांचे अभिनंदन करण्यासाठी एक सभा भरवण्यात आली होती. त्या सभेत गुरुवर्य कृष्णाजी केळुसकर यांनी आपले भगवान बुद्धाचे चरित्र हे पुस्तक बाबासाहेबांना भेट दिले. एप्रिल एकोणीसशे आठमध्ये त्यांचा विवाह भिकू धोत्रे यांची कन्या रमाबाई यांच्यासोबत झाला. एकोणीसशे दहामध्ये बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी भीमरावांना महाविद्यालयीन शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्याचे आश्वासन दिले. आपल्याकडे वेळ कमी आहे, यामुळे सहा वर्षाचा अभ्यास बाबासाहेबांनी दोन वर्षात पूर्ण केला. वीस एप्रिल एकोणीसशे अकरा रोजी बडोद्याच्या संस्थानाने भीमरावांना दरमहा पंचवीस रुपयाची शिष्यवृत्ती मंजूर केली आणि पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी बडोदा संस्थानातच नोकरी करण्याची अट घातली. जानेवारी एकोणीसशे तेरामध्ये बाबासाहेब बी एची पदवी परीक्षा पास झाले आणि त्यानंतर दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेरा रोजी भीमरावांचे वडील सुभेदार रामजी यांचे निधन झाले.
अशा प्रकारे वडिलांचे छत्रसुद्धा त्यांच्या डोक्यावरून निघून गेले. पुढे बाबासाहेबांना उच्च शिक्षणासाठी दरमहा साडे अकरा पौंड एवढी स्कॉलरशिप दोन वर्षांसाठी मंजूर केली गेली. वीस जुलै एकोणीसशे तेरा रोजी भीमरावांनी न्यूयॉर्क येथील कोलंबिया विद्यापीठात राज्यशास्त्र शाखेत प्रवेश घेतला. पंधरा मे एकोणीसशे पंधरामध्ये भीमरावांनी रोज अठरा तास अभ्यास करून Administration and Finance of East India Company या विषयावर प्रबंध लिहून कोलंबिया विद्यापीठात एम एच्या पदवीसाठी सादर केला. दोन जून एकोणीसशे पंधरा रोजी भीमरावांनी सादर केलेला हा शोधनिबंध कोलंबिया विद्यापीठाने स्वीकारून त्यांना एम एची पदवी दिली. बाबासाहेब आंबेडकर हे नऊ भाषांचे जाणकार होते. विदेशात जाऊन त्यांनी अर्थशास्त्रात पी एच डी केली. असे हे अभ्यासू, जिज्ञासू आणि बुद्धिमान आपले बाबासाहेब आंबेडकर यांना शतशः प्रणाम. धन्यवाद.